महाराष्ट्राच्या भूमीचे गौरव, छत्रपती शिवाजी महाराजांचे दुर्ग आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समाविष्ट झाले आहेत. शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळा, साल्हेर, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी या किल्ल्यांचा समावेश ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर भारतासाठी अभिमानाची बाब आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांसोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीतील महत्त्वाचा आणि एकेकाळी दुर्लक्षित राहिलेला अजिंक्यतारा किल्ला आता संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरत आहे. यामुळे या किल्ल्यांना जागतिक नकाशावर स्थान मिळेल, पर्यटन वाढेल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना युनेस्को वारसा दर्जा, एक ऐतिहासिक पाऊल, एक उज्ज्वल भविष्य. महाराष्ट्राच्या कणखर भूमीत सह्याद्रीच्या उत्तुंग कड्यांवर आणि सागराच्या उसळत्या लाटांवर शतकानुशतके ताठ उभे असलेले गड किल्ले केवळ दगड आणि मातीचे अवशेष नाहीत, ती आहेत मराठा साम्राज्याची गौरवशाली गाथा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची आणि अदम्य शौर्याची जिवंत स्मारके. आज या अफाट ऐतिहासिक वारशाला जागतिक मान्यता मिळण्याच्या उंबरठ्यावर असताना महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला जात आहे. शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळा, साल्हेर, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि दक्षिणेतील जिंजी या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समावेश होणे हे या किल्ल्यांच्या चिरंतन अस्तित्वासाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरत आहे. हा केवळ एक तांत्रिक समावेश नाही, तर या किल्ल्यांना जागतिक नकाशावर आणणारी एक महत्त्वाची घटना आहे. यामुळे या गड किल्ल्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. आतापर्यंत केवळ स्थानिक पर्यटक आणि इतिहास अभ्यासकांना आकर्षित करणारे हे दुर्ग लवकरच जगभरातील पर्यटकांचे केंद्र बनतील. युरोप, अमेरिका, आशियातील कानाकोपऱ्यातून पर्यटक जेव्हा या किल्ल्यांना भेट देतील तेव्हा त्यांना केवळ एक वास्तू पाहता येणार नाही, तर छत्रपतींच्या अजोड रणनीतीची, त्यांच्या प्रजादक्ष राज्याची आणि लोककल्याणाच्या भावनेची ओळख होईल. या वाढलेल्या पर्यटनामुळे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला नवे पंख फुटतील. गावागावात लहान मोठे व्यवसाय वाढतील, स्थानिकांना रोजगार मिळेल. हॉटेल, रिसॉर्ट्स, रेस्टॉरंट्स, स्थानिक हस्तकला आणि खाद्यपदार्थांना नवीन बाजारपेठ मिळेल. गाईड्स, वाहनचालक आणि इतर सेवा प्रदात्यांसाठी संधीची दारं उघडतील, ज्यामुळे स्थानिकांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. काळजीपूर्वक संवर्धन, वारशाची जबाबदारी आणि शाश्वत विकासाची दिशा. युनेस्कोच्या यादीत समावेश होण्याचा अर्थ केवळ प्रसिद्धी आणि पर्यटन वाढणे इतकाच नाही, याचा अर्थ या किल्ल्यांच्या संवर्धनाची जबाबदारी आता आंतरराष्ट्रीय स्तरावरची झाली आहे. युनेस्कोची कठोर मार्गदर्शक तत्वे आणि नियमावली या किल्ल्यांच्या जपणुकीसाठी लागू होतील. याचा अर्थ या किल्ल्यांवर कोणतेही बेजबाबदार बांधकाम किंवा बदल करण्यास सक्त मनाई असेल. त्यांची मूळ ओळख आणि ऐतिहासिकता जपली जाईल. यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, पुरातत्वशास्त्रज्ञ आणि संवर्धन तज्ज्ञांचे ज्ञान वापरले जाईल. किल्ल्यांच्या दगडी भिंती, बुरुज, प्रवेशद्वारे, जलाशय आणि इतर वास्तूंना शास्त्रीय पद्धतीने बळकटी दिली जाईल, जेणेकरून त्या येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी टिकून राहतील. केवळ वास्तूंचेच नव्हे, तर या किल्ल्यांभोवतीच्या नैसर्गिक पर्यावरणाचेही संरक्षण केले जाईल. किल्ल्यांच्या पायथ्याशी असलेले डोंगर, जंगल आणि जैवविविधता यांचे संतुलन राखले जाईल. पर्यटन वाढले तरी त्याचा पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल. शाश्वत पर्यटन विकासावर भर दिला जाईल, जिथे नैसर्गिक आणि ऐतिहासिक वारशाचे संवर्धन करत पर्यटनाचा लाभ स्थानिक समुदायाला होईल. या प्रक्रियेत स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणावर सहभागी करून घेतले जाईल. त्यांना किल्ल्यांच्या व्यवस्थापनात, देखभालीत आणि पर्यटकांना माहिती पुरवण्यात प्रशिक्षण दिले जाईल, ज्यामुळे त्यांना आपल्या वारशाचे रक्षक असल्याची भावना निर्माण होईल. हा दर्जा मिळवण्यासाठी आणि तो टिकवून ठेवण्यासाठी या किल्ल्यांच्या व्यवस्थापन योजना नियमितपणे तयार केल्या जातील आणि त्या युनेस्कोला सादर केल्या जातील. म्हणजेच भविष्यातही या किल्ल्यांची निगा राखली जाईल याची खात्री असेल. संशोधनाची नवी क्षितिज, इतिहासाची उकल, ज्ञानाची निर्मिती. युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जाच्या आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे या किल्ल्यांवर होणारे सखोल संशोधन. आतापर्यंत या किल्ल्यांविषयी अनेक कथा, दंतकथा आणि काही मर्यादित माहितीच उपलब्ध होती. परंतु आता आंतरराष्ट्रीय स्तरावरील संशोधकांना आणि अभ्यासकांना या किल्ल्यांमधील गूढता उलगडण्याची संधी मिळेल. महाराष्ट्राच्या मातीतील हे दुर्ग केवळ युद्धनीतीचे प्रतीक नाहीत, तर ते त्या काळातील स्थापत्यशास्त्र, जलव्यवस्थापन, सामाजिक रचना आणि प्रशासकीय पद्धतींचे उत्तम नमुने आहेत. या किल्ल्यांवरील शिलालेख, जुनी कागदपत्रे आणि तत्कालीन अवशेष यांचा अभ्यास करून मराठा साम्राज्याच्या अनेक पैलूंवर प्रकाश टाकला जाईल. विद्यार्थी, पुरातत्वशास्त्रज्ञ, इतिहासकार आणि वास्तुविशारद यांच्यासाठी हे किल्ले एक जिवंत प्रयोगशाळा बनतील. यातून मिळणाऱ्या नवीन माहितीमुळे मराठा इतिहासाचे आणि भारतीय संस्कृतीचे अधिक समृद्ध चित्र जगासमोर येईल. या संशोधनाचा उपयोग केवळ शैक्षणिकच नाही, तर तो किल्ल्यांच्या पुढील संवर्धनासाठी आणि त्यांच्या व्यवस्थापनासाठीही महत्त्वपूर्ण ठरेल. अजिंक्यतारा एक दुर्लक्षित रत्न, जपण्याची गरज. या सर्व किल्ल्यांच्या महत्त्वपूर्ण समावेशादरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीतील महत्त्वाचा किल्ला अजिंक्यतारा तो मात्र काहीसा दुर्लक्षित राहिला आहे. साताऱ्यातील हा ऐतिहासिक किल्ला मराठा साम्राज्याच्या अनेक महत्त्वाच्या घटनांचा साक्षीदार आहे. या किल्ल्याला डागडुजी आणि नूतनीकरणाची नितांत गरज आहे. जर या किल्ल्याची योग्य प्रकारे जपणूक केली गेली तर मराठा इतिहासाच्या अनेक महत्त्वाच्या पाऊलखुणा जपल्या जातील आणि येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देत राहतील. युनेस्कोच्या वारसा यादीत समावेश झालेल्या किल्ल्यांच्या धर्तीवर अजिंक्यतारा किल्ल्याकडेही लक्ष दिले जावे आणि त्याच्या संवर्धनासाठी ठोस पावले उचलली जावीत, जेणेकरून त्याचा ऐतिहासिक वारसा सुरक्षित राहील. या सर्व प्रयत्नांमुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टीने उभारलेले हे किल्ले केवळ महाराष्ट्राचाच नाही तर संपूर्ण मानवजातीचा एक अनमोल वारसा म्हणून भविष्यातही दिमाखाने उभे राहतील आणि येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देत राहतील.